नमस्कार, आज आपण मकर संक्रांत स्पेशल असे तिळगुळ लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर लाडू बनवताना त्यामध्ये तेल व तुपाचा कुठेही वापर केलेला नाही, शिवाय गुळाचा पाक न करता खूपच सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. तसेच अशाच झटपट आणि स्वादिष्ट रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी बिना पॉलिशची तीळ घेतली आहे, म्हणजेच गावठी तीळ वापरलेली आहे. तुम्ही बघू शकाल ही थोडीशी हलकीशी अशी तपकिरी ब्राउनिश रंगाची आहे. तर दोन्ही तिळाचे लाडू बनतात, पण विदाऊट पॉलिश गावठी तीळ ही चवीला खूप छान लागते. तसेच एक वाटी गूळ हा बारीक करून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे आणि हिरवी वेलची घेतली आहे. तर इथे छोट्या आकाराची हिरवी वेलची वापरली आहे किंवा याऐवजी तुम्ही वेलची पावडर सुद्धा घेऊ शकता. तर सुरुवातीला तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू हे अधिक चविष्ट होतात व चांगले महिनाभर टिकतात. त्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवून गॅसची फ्लेम ही मी बारीक केलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे एक वाटी जे तीळ घेतलेले होते ते घालूया आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे तीळ चांगले खमंग भाजून घ्यायचे आहे. तर तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ काही लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तीळ ही व्यवस्थित भाजून होते. तीळ ही चमच्याने सतत ढवळत राहायची, म्हणजे ती एकसारखी भाजली जाते. तीळ भाजताना गॅस मंदच ठेवायचा, थोडासा जरी गॅस मोठा केला तर तीळ करपू शकतात आणि लाडूची चव सुद्धा बिघडते, म्हणून तीळ छान मंद आचेवरच भाजून घ्यायची. तर तीळ ही खमंग भाजली कसं ओळखायचं, तर पाच ते सात मिनिटांनंतर असा तीळचा तडतड आवाज यायला लागला तर समजायचं की आपली तीळ ही भाजलेली आहे. मग गॅस बंद करायचा आणि ही भाजलेली तीळ प्लेटमध्ये काढून घ्यायची. प्लेटमध्ये तीळ काढल्यानंतर ती व्यवस्थित अशी पसरून घ्यायची, म्हणजे ती लवकर थंड होते. आणि आता त्याच कढईमध्ये पुन्हा बारीक गॅसवरच आपल्याला जे अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले होते ते खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे हे मी दहा मिनिटं तरी व्यवस्थित असे भाजून घेतले आहे. जास्तही डार्क रंगावरती भाजायचे नाही. शेंगदाण्याची अशी साल निघायला लागली तर समजायचे आपले शेंगदाणे हे व्यवस्थित असे खमंग भाजले गेलेले आहे. तर आता गॅस बंद करून शेंगदाणे सुद्धा आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आणि इकडे आपली तीळ सुद्धा छान थंड झालेली आहे. तर कोरडे मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये आपल्याला ही थंड झालेली तीळ घालून घ्यायची आहे. आणि आता यामध्येच आपण जी हिरवी वेलची घेतलेली होती तर त्यातील बिया घालते. तर या ठिकाणी वेलची पावडर घालत असताना तुम्ही पाव चमचा ती घालायची आहे. आता हे मिक्सरला आपण मिक्सर चालू बंद करत दोन ते तीन वेळा पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी मी अगदी बारीक असं वाटलेलं नाहीये, थोडंसं असं रवाळच ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला तीळ दळताना ते जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे जाडसर रवाळच वाटायचे. तर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि आता यामध्ये एक वाटी बारीक केलेला गूळ घालू. तर हे दोन्ही एकत्र करून घेऊ. तर गूळ हा मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव होण्यासाठी आपल्याला हे पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणे ही थंड झालेले आहे, त्याची मी थोडी साल काढून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर सालासहित ही वापरू शकता. आता तुम्ही म्हणाल की शेंगदाणे तिळासोबत अगोदर का नाही दळले, तर शेंगदाणे हे नंतर दळले की ते थोडेसे जाडसर राहतात व खाताना लाडू हे मस्त क्रंची लागतात, त्यामुळे मी ते नंतर ॲड केलेले आहे. तुम्ही अगोदर सुद्धा दळले तरी चालतील, काही हरकत नाही. तर हे सर्व एकत्र करून झालं की पुन्हा दोन टप्प्यात मिक्सरला मिक्सर चालू बंद करत फिरवून घेऊया, म्हणजे गुळही छान एकजीव होईल. तर आता दुसऱ्यांदा तीळ, गूळ आणि शेंगदाणे दळत असताना दाखविल्याप्रमाणे गोळा तयार करता येईल इतपतच हे मिश्रण मिक्सरला फिरवायचे आहे. तर मिक्सर चालू बंद करतच हे दळायचे आहे. एकसारखे मिक्सर चालू करून दळले की शेंगदाणे आणि तीळ जास्त प्रमाणात बारीक वाटल्याने त्यातील तेल हे रिलीज होऊ शकते, म्हणून मिक्सरला फिरवत असताना ते चालू बंद करतच फिरवायचे, म्हणजे ते थोडंसं जाडसर आणि रवाळच वाटलं जातं, जास्त बारीकही मिश्रण तयार होत नाही. आता राहिलेले सुद्धा याच प्रकारे मिक्सरला फिरवून घेऊ. तर बघा इथे आपलं लाडू बांधण्यासाठीचे मिश्रण तयार झाले आहे. यामध्ये आपण तेल व तूप काहीही ॲड केलेलं नाही. तीळ आणि शेंगदाणे दळताना त्यातील तेल रिलीज होते आणि गूळ वापरल्याने पौष्टिक असे लाडू तयार होतात. आता ज्या आकाराचे लाडू बांधायचे, लहान मोठे मीडियम, तेवढे मिश्रण हातामध्ये घेऊन लाडू तयार करून घ्यायचा. तर बघा किती मस्त असा गोलाकार लाडू तयार झालेला आहे. लाडू मस्त गोल गरगरीत होण्यासाठी हातामध्ये तो दाखविल्याप्रमाणे असा फिरवून घ्यायचा, म्हणजे लाडू हे एकसारखे आणि छान गोल होतात. बघा तर मग तेल व तुपाचा एक थेंबही न वापरता तिळगूळ लाडू तयार झाला आहे. तर याच पद्धतीने आपण आणखी काही लाडू तयार करून घेऊ. तर बघा सहज एका हाताने सुद्धा हा लाडू छान असा बांधला जात आहे. थंडीच्या दिवसात हिवाळ्यामध्ये असे लाडू तुम्ही लहान मुलांना सुद्धा रोज एक देऊ शकता. पौष्टिक असल्यामुळे लहान मुलांना ते खूपच आवडतील. तर इथे सर्व लाडू मी जास्त मेहनत न घेता तयार केले आहे. घेतलेल्या प्रमाणामध्ये मीडियम साईजचे बारा ते चौदा लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता लाडू तोडता क्षणी सहज तुटला जात आहे. लहान काय मोठे सुद्धा आवडीने हे लाडू खातील. तर या मकर संक्रांतीला नक्की बनवून बघा. तर आजची ही लाडूची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर लाईक करा. तसेच अशा साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.